Eknath Shinde हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेलं आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं दोन वर्षात रस्ते खड्डामुक्त करू. त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हा मुंबईत पहिला पाऊस नाहीये.
ये कोण है?
मुंबईत हा पहिला पाऊस नाहीये. मेच्या पहिल्या आठवड्यात देखील पाऊस पडून गेला आणि आपल्याला आठवत असेल साकीनाक्याचे काय हालत झाले होते. मागच्या आठवड्यात थोडासा पाऊस झाला, रिमझिम पाऊस झाला आणि त्यानंतर अंधेरी सबवे पूर्णपणे भरून गेलं होतं. आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे. आपण पाहिलं असेल आज मेट्रोमध्ये आपण मेट्रो थ्री जे आता मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं ज्या स्टेशनचं, दोन आठवडे बरोबर एक मेला झालं आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडा रोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा. पाणी तर तुंबलंच होतं, पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झालंय का, काय दिसतंय का आपल्याला दिसत होतं. हे अशी हालत तिथे आता आपण पाहतो हिंदमाता दोन हजार बावीस साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं. हिंदमाता पूर नियंत्रण आम्ही तिथे योजना केली होती, ते आज तुंबलेलं आहे. ब्रीच कँडी इथे वॉर्डन रोडच्या जागी जिथे आता नवीन कॉन्क्रीटचा रस्ता झाला तिथे बाजूला ऍस्फॉल्टचा रस्ता खचलेला आहे. एकंदर भाजपा जी केंद्रात दहा वर्ष आहे, राज्यात दहा वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं काही यंत्रणा सीएम ऑफिस मधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर, कारण जर ठेवला तर गोखले पुलाचे जसं हाल झाले होते किंवा अंधेरी सबवेचे झाले किंवा सगळं मुंबईत पाहतोय तसे हाल मुंबईचे होतील.
आदित्य, हिंदी में जानना चाहेंगे, आप एक्वा लाइन जिस तरह से मेट्रो का उद्घाटन अभी अभी हुआ है, ऐसे में इस तरह की परिस्थितियां पहली ही बारिश में उत्पन्न
ये मेट्रो ने जो डिजाइन किया है, एक्वालाइन क्यों कहा है शायद आज पता चलेगा. पहली ही बारिश नहीं है, तीसरी बारिश है मुंबई में और पूरा भर गया है. एक मई को जिसका अनावरण हुआ था, जिसका उद्घाटन हुआ था, आज वहां छोड़ रहे भी नहीं है क्योंकि वहां काफी सारी चीजें कोलैप्स हुई है. हमने देखी, डेबरी देखी ग्राउंड फ्लोर पे. आज ऐसी नौबत आई कि मेट्रो लाइन हल्की से बारिश में पूरी बंद हो गई है. इसमें क्या भ्रष्टाचार है वो लोगों के सामने तो आना ही चाहिए. लेकिन आज देखिए मुंबई के रास्तों के हाल देखें, बांद्रा वेस्ट तो पूरा खोद के रखा था, वैसे ही सारी मुंबई खोद के रखी है. भ्रष्टाचार जो इस भाजपा का है वो लोगों के सामने आया है.
नक्कीच सर.
Eknath Shinde हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेलं आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं दोन वर्षात रस्ते खड्डामुक्त करू. त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत, पण मुंबईचे खड्डे रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीयेत. हेच काय तुम्ही पहा, मागच्याच आठवड्यात मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो मिंदेंनी बनवायचा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचं श्रेय एकच आहे की एक किलोमीटर सुद्धा फ्लॅट कुठेही नाही. आपण पाहतो तो रस्ता देखील वरती खालती, सगळीकडे भ्रष्टाचार मिंदेंचा दिसत आहे.
नक्कीच, पण सरकारला तुम्ही काय सांगू इच्छिता, कारण आता हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे मुंबईला.
बघा, रेड अलर्ट हा काही नवीन नाहीये. रेड अलर्ट हा आमच्याही वेळी यायचा, पण आमचं सरकार असताना एकतर आम्ही रस्त्यावर असायचो, कामं करत असायचो, आणि दुसरं म्हणजे फ्लड स्पॉट्स कुठे असणार ही यादी आम्ही जाहीर करायचो, पंप लावायचो. हिंद माता जे दोन वर्षापूर्वी आम्ही पूरमुक्त केलं होतं ते तिथे परत पूर कसं येऊ शकतो? तिथे पाणी भरूच कसं शकतं? तिथे तर पूर्ण यंत्रणा लावली आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी हे सरकार मुंबईचा द्वेष करतं हे दिसायला लागलं.
बैठक की बैठक, सैकड़ों बैठकें.
तुम्ही पाहणीसाठी.
Right now we are at the metro station, the Aqua Line. It is probably aptly named Aqua Line because it is full of water today. What is unfortunate is this was inaugurated just two weeks ago, this particular station. Today we were not allowed to enter because apparently things are falling from the top. Whatever we saw is debris has fallen down. We don't know what has collapsed. Water has come in to the Aqua Line. Is this really safe? Were safety measures followed when it was being inaugurated? And this is not the first shower in Mumbai. This is the third or fourth week that Mumbai is facing rains. You see, Warden Road has caved in. You see a lot of roads across Mumbai, especially Bandra West, but across Mumbai, which were dug up. The road scam that I've been talking of and exposing, you can see the road scam has exposed Mumbai's B M C and B J P today, because the B M C is fully controlled by the B J P for the last two and a half years, and you can see the corruption of the B J P on the roads of Mumbai today and in the pains of Mumbaikars today.
Aditya, Aditya.
बघा, मी त्यांच्यावर काही जास्ती बोलत नाही, कारण त्यांच्यावर मी नेहमी सांगितलं की मानसिक परिणाम झालेला आहे, सरकारमध्ये बाजूला ठेवलं सांग. एक आहे की पंचवीस वर्ष भाजपा आमच्या सोबतच सत्तेत होती. पंचवीस वर्ष भाजपचे जे आता आमदार बनले, नगरसेवक होते, आणि तेच लोक महत्वाच्या कमिट्यांवर होते, अध्यक्ष देखील होते. मग इम्प्रुव्हमेंट कमिटी असेल, शिक्षण समिती असेल, बीएसटी असेल. सतरा पासून त्यांचं सरकार केंद्रात पण आहे, म्हणजे चौदा पासूनच आहे, पण सतरामध्ये जेव्हा आम्ही एकटं होतो तेव्हा पण केंद्रात ते होते, राज्यात ते होते. पण कधी नाही ती परिस्थिती आज उद्भवलेली आहे, कारण संपूर्ण बीएमसी ही मुख्यमंत्री कार्यालय आणि नगरविकास मंत्र्यांच्या खिशातून चालतं.
नक्कीच, पण आदित्यजी, तुमच्या जे मतदारसंघ आहे वरळी, त्या ठिकाणी पण बरेचसे खड्डे पाहायला मिळतात रस्त्यावरती, पाणी साचलंय, अवस्था दयनीय.
सगळीकडे संपूर्ण मुंबईत तुम्ही बघा, मुंबईत जो रस्त्याचा घोटाळा झाला, जे नालेसफाई आम्ही सात सातत्याने सांगतो की होत नाहीये, ते आज तुम्हाला दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.